Maharashtra राज्याचे शालेय शिक्षण व मराठी भाषा मंत्री, सावंतवाडी मतदारसंघाचे आमदार दीपक केसरकर यांचा वाढदिवस आज सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात आला. मंत्री दीपक केसरकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने संपूर्ण मतदारसंघात विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. तसेच मंत्री केसरकर यांच्या संपर्क कार्यालयात सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हाप्रमुख अशोक दळवी, नारायण राणे, सुरेंद्र बांदेकर, अनारोजन लोबो, शुभांगी सुकी, महिला जिल्हाप्रमुख नीता सावंत कविटकर, भारती मोरे, गजानन नाटेकर, शर्वरी धारगळकर, विश्वास घाग यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.